नमस्कार, मी ऐश्वर्या तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. भुयारी गटारात राहून घरफोडी करून त्यानंतर विमानाने गावी. ठाण्यात घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास अटक. राजू मोहम्मद शेख असे त्याचे नाव असून त्याच्याकडून एक लाख तेरा हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त. ठाण्यातील घोडबंदर मार्गावरील खड्डे आणि असमतोल रस्त्यांमुळे अपघाताची भीती निर्माण होत आहे. नियंत्रण सुटून अपघात झाल्यास जबाबदार कोण असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. अवजड वाहनांमुळे दिवसा शिळफाटा वाहतूक कोंडीत. अवजड वाहतुकीच्या निय नियमावलीकडे वाहतूक पोलिसांचे दुर्लक्ष. मुंबईतील आरटीओ अधिकाऱ्यासह गुंतवणूकदारांची डोंबिवलीतील भामट्याकडून एकसष्ट लाख छत्तीस हजार रुपयांची फसवणूक. डोंबिवली गोळावलीतील शुभारंभ बँकेट हॉल बेकायदा इमारत जमीनदोस्त करा, मुंबई उच्च न्यायालयाचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला आदेश. वागळे इस्टेट येथील कचरा हस्तांतरण केंद्रामुळे उद्योजक हैराण. लघु उद्योजक संघटनेचे महापालिकेला हस्तांतरण केंद्र हटवण्याचे आवाहन. क्लस्टर योजनेसाठी पालिकेची जमीन गहाण, प्रकल्पासाठी महाप्रीत घेणार कर्ज. चुकीचा सिग्नल दिल्याने बदलापूर स्टेशनजवळ मालगाडी अडकली. कर्जतकडे जाणारी रेल्वे वाहतूक ठप्प. मोहम्मद आर्यन या चार वर्षाच्या मुलाचा सावत्र वडील मोहम्मद मोहम्मद दिलशाद इम्रान यांनी केलेल्या मारहाणीमध्ये मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल झाला असून तीन ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश ठाणे न्यायालयाने दिला. उपवन तलावात बुडून तरुणाचा मृत्यू. पोहताना पाण्याचा अंदाज न आल्याने मानपाडा येथील रहिवासी करण सिंग याचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सायंकाळी घडली.